अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर SANGLI त 120 गाड्या हापूस आंब्यांची आवक. SANGLI तील विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर 2 दिवसात तब्बल 120 गाड्यांची आवक आंब्यांची आवक झालेली आहे. शुक्रवारी आंबा खरेदीसाठी जिल्ह्यातील व्यापारी आणि ग्राहकांनी तुफान गर्दी केली होती. देवगड हापूस आंबा 400 ते 500 रुपये डझन आणि कर्नाटक हापूस 250 ते 300 रुपये डझन असे भाव होते. विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये अक्षय तृतीयेनिमित्त गुरुवार आणि शुक्रवारी मोठ्या प्रमाणात आंबा आवक झाली होती. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमध्ये SANGLI हे आंब्याच्या विक्रीसाठी मोठे मार्केट समजले जाते. कोकणातील देवगड, रत्नागिरी, मालवण, चिपळूण, लांजा, राजापूर आदी परिसरातून देवगड हापूस, पायरी, लालबाग आणि मालवण आंब्यांची गेल्या 2 दिवसात 120 गाड्यांची आवक झालेली आहे, अशी माहिती SANGLI बाजार समितीचे सचिव महेश चव्हाण यांनी दिली आहे. मुहूर्तावर देवगड हापूस आंबा प्रति डझन 400 ते 500 रुपये तर 4 डझनाची पेटी 2000 रुपये असे भाव होते. केशर आंबा 70 ते 100 रुपये किलो तर कर्नाटक हापूससुद्धा मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. कर्नाटक, आंध्र, तेलंगणा आणि तामिळनाडू परिसरातून रोज 30 ते 40 गाड्या भरून आंबा SANGLI मार्केटमध्ये विक्रीसाठी येतो. कर्नाटकी हापूसचा दर 200 ते 250 रुपये डझन तर पायरी 250 ते 300 रुपये डझन असा किरकोळ विक्रीचा सध्या दर आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.